नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. शिव फुले शाहू आंबेडकर दंगलमुक्त गाव अभियान शिरोळ तालुक्यातून सुरू करा. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकरांना ऑल इंडिया बहुजन समन्वय समितीकडून निवेदन. पाहूया सविस्तर बातमीपत्र. संपूर्ण शिरोळ तालुक्यामध्ये शिव फुले शाहू आंबेडकर दंगलमुक्त गाव अभियान सुरू करावे व यासाठी स्वतः तालुक्याचे जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी पुढाकार घ्यावा अशी मागणी करत ऑल इंडिया बहुजन समन्वय समितीच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात असे म्हटले आहे की भारतासारख्या बलाढ्य देशामध्ये अनेक जाती धर्माचे लोक राहतात, तसेच महाराष्ट्राला संतांची भूमी म्हणून संबोधले जाते. अशा महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होऊन गेले. त्यांच्या विचारांचा वारसा आणि पगडा आजही आपल्यावर आहे. हाच उद्देश लक्षात ठेवून छत्रपती शाहू महाराजांच्या करवीर नगरीत चिपरी गावातून शिव फुले शाहू आंबेडकर दंगलमुक्त गाव याची सुरुवात व्हावी याकरिता आम्ही प्रयत्न करीत आहोत, असे या निवेदनात म्हटले आहे. शिरोळ तालुक्यातून चिपरी हे गाव पहिले दंगलमुक्त गाव असेल व त्यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत. तर सध्याची परिस्थिती पाहता वेगवेगळ्या जाती धर्माच्या काही माती फिरू लोकांच्याकडून जातीय धार्मिक द्वेष पसरवण्याचा आणि दंगली घडवण्याचा प्रयत्न होतो आहे. हे सध्या सर्वांचेच अनुभव आहे. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून स्वराज्य निर्माण केले व फुले शाहू आंबेडकरांचे विचारधारेने सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न केला, तसाच जातीय व धार्मिक दंगली होऊन नये याकरिता गावातील सर्व जाती धर्मातील एक किंवा दोन प्रतिनिधी घेऊन शिव फुले शाहू आंबेडकर दंगलमुक्त गाव अभियान राबविण्यात एक करिता एक कमिटी स्थापन करावी व महाराष्ट्र सरकारला शिफारस करावी आणि महाराष्ट्र आणि भारतासमोर आपल्या गावचा एक आदर्श ठेवावा अशी मागणी ऑल इंडिया बहुजन समन्वय समितीच्या वतीने आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना करण्यात आली आहे. यावेळी रुस्तुम मुजावर, सचिन कांबळे, माळू गावडे, इम्रान तांबोळी, नूर मोहम्मद मुजावर, असलम मुजावर, शहाजहान मुजावर, आसिफ नदाफ, आरिफ खलीफ, मुनकीर मुजावर यांच्यासह आदी बांधव उपस्थित होते. शानदार न्यूजसाठी चिपरीहून बरकत मुजावर.
आज चिपरी गावातील युनायटेड मुस्लिम फोरम आणि ऑल इंडिया बहुजन समन्वय समितीच्या वतीने शिरोळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना एक नवीन संकल्पना महाराष्ट्र शासनाच्या वतीनं या महाराष्ट्रामध्ये राबवावी अशा प्रकारचं निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी शिव शाहू फुले आंबेडकर दंगलमुक्त गाव या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक अनोखा उपक्रम ज्यांनी राबवावा. आज गावागावामध्ये सवर्ण, दलित, धनगर, जैन, किंबहुना मुस्लिम समाजासंदर्भात जर बोलायचं झालं तर हिंदू मुस्लिम अशा प्रकारच्या दंगली किरकोळ किरकोळ कारणावरून किंवा इवेदाव्यातून किंवा भाऊबंदकीतून अशा पद्धतीनं होत असतात, परंतु अशा पद्धतीनं गाव शांत राहिलं पाहिजे. यापूर्वी तंटामुक्त अभियान ज्या पद्धतीनं राबवलं गेलं तसंच या काळामध्ये शिव शाहू फुले आंबेडकर दंगलमुक्त गाव ही संकल्पना राबवून त्या ठिकाणी अनोखं पारितोषिक त्या गावाला द्यावं अशा प्रकारची संकल्पना महाराष्ट्र शासनानं राबवावी त्यासाठी निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन माननीय मुख्यमंत्री साहेबांच्याकडं त्या ठिकाणी राजेंद्र पाटील यड्रावकर हे जरूर त्याचा पाठपुरावा करतील अशी आशा आम्हा सर्वांना आहे आणि अशा प्रकारची संकल्पना संपूर्ण महाराष्ट्रात राबवावी असे निवेदन दिलेलं आहे.